नमस्कार. किचनमधल्या टाईल्सचा तेलकटपणा कमी करण्यासाठी वापरा या 5 ट्रिक्स. स्वयंपाकघरातल्या किचन ओट्याच्या आसपासच्या गॅस शेगडीजवळच्या टाईल्स खूपच मेनकट होतात. म्हणूनच स्वयंपाक करताना किंवा किचनमध्ये काम करताना या काही टिप्स लक्षात ठेवा. टिप्स नंबर 1, तुमच्या गॅस शेगडीची जागा नेहमी खिडकीच्या जवळ असू द्या. अशा पद्धतीने जर गॅस असेल तर व्हेंटिलेशनला वाव मिळतो आणि टाईल्स चिकट होत नाही. 2, गॅस शेगडीच्या वरच्या बाजूला जर खिडकी असेल तर ती नेहमी उघडीच ठेवा, म्हणजे स्वयंपाक करताना निघणारा धूर थेट खिडकीबाहेर जाईल आणि फरशावर जास्त तेलकटपणा जमा होणार नाही. 3, जेव्हा तुम्ही फोडणीमध्ये एखादा पदार्थ घालाल किंवा पाणी घालाल तेव्हा शक्यतो गॅस मंद ठेवावा. गॅस जर मोठ्या आचेवर असेल तर त्या पदार्थामधून तेलकट धूर जास्त निघतो आणि तो टाईल्सवर चिकटून बसतो. 4, फोडणी दिल्यानंतर एखाद्या झाकणाचा किंवा ताटाचा थोडा आडोसा कढईवर पॅनवर धरा, जेणेकरून निघणारा तेलकट धूर त्या ताटावर किंवा झाकणावर जमा होईल आणि थेट भिंतीवर जाणार नाही. 5, किचन ओटा आणि गॅस शेगडी जसे रोजच्या रोज धुता तसे गॅस शेगडीच्या वर असणाऱ्या टाईल्स एक दिवसाआड ओटा पुसताना स्वच्छ पुसून घ्या. यामुळे आपोआपच तेलकट थर साचण्याचे प्रमाण कमी होईल आणि टाईल्स चिकट मेनकट होणार नाही. धन्यवाद.